चला तर मग आता आपण Nifty मध्ये ट्रेड घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला काय मार्केट हायर हाय बनवत जात आहे. तर मी काय करतो, आधी Nifty मध्ये 150 क्वांटिटीने ट्रेड घेतो आणि मग आपण त्याचं लॉजिक समजूया. ओके, तर याच्या खालचा आपला स्टॉप लॉस पण असेल, याच्या खालचा आपण स्टॉप लॉस पण लावूया, कारण आपल्याला अनएक्सपेक्टेड लॉस नको आहे याच्यामध्ये. तर थोडंसं याला बफर देऊ. ओके, तर झालेलं आहे. तर मार्केटमध्ये ट्रेड घेण्याचा लॉजिक सांगतो मी तुम्हाला. मार्केट काय करतं आहे, हायर हायमध्ये जात आहे. तर मला माहिती आहे की मार्केटमध्ये आणखीन एक ह्याच्यामध्ये हायर हायमध्ये जाऊ शकतो मार्केट, त्याच्या रिलेटेडच आपण एक ट्रेड घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1:2चं टार्गेट बघायचं आहे, मिळतं आहे का 1:2चं. आणि आपल्याला 150 क्वांटिटी आहेत, म्हणजे दोनच लॉट आहेत, दोन लॉटमध्ये आपल्याला 1:2चं टार्गेट घ्यायचं आहे. ओके, ठीक आहे. तर बघूया आपला गेला तर आपला बघा लॉस किती रुपयाचा होईल, मे बी तुम्हाला सांगतो मी, 7 ते 8 रुपयाचा लॉस असेल आपला, आणि आपल्याला टार्गेट असेल ते 17 ते 18 रुपयाचं. ठीक आहे, मॅक्सिमम टार्गेट आपल्याला 20 रुपयाचं ठेवूया आपण याच्यामध्ये. तर आपली बाईंग आहे 157 रुपयाची आणि आपल्याला टार्गेट आहे 180 रुपयाचं. ठीक आहे, दोनच लॉट आहे त्याच्यामध्ये. तर ही 3 मिनिटाची कॅन्डल क्लोज झालेली आहे आणि आपण प्रॉफिटमध्ये पण आलेलो आहोत. आपण जो रिवॉर्ड रेशो बघतोय तो चांगला आहे. एकदा तो 1000 ते 1200च्या प्रॉफिटच्या वरी जाऊ द्या, म्हणजे आपल्याला 1:1 मिळालं की मग आपण काय करूया, स्टॉप लॉसला ट्रेल करूया, म्हणजे आपल्याला मिनिमम लॉस होईल आपल्या याच्यामध्ये. 1300 रुपयाचं प्रॉफिट दाखवलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत याच्यामध्ये, आता आपल्याला 1:1चं तर मिळत आहे, तर मग आपण काय करायचं, याला स्टॉप लॉसला ट्रेल करूया. आपण याच्या खाली स्टॉप लॉस आणून ठेवूया, म्हणजे आपल्याला मिनिमम लॉस होईल आपला आता, कारण आपल्याला ऑलरेडी 1:1 तर मिळालेलंच आहे. तर आपण काय करायचं आहे, 1:2साठी आपण प्रयत्न करतोय होल्ड करायचा. मॅक्सिमम आपला स्टॉप लॉस आता किती असणार आहे, 4 रुपयाच्या स्टॉप लॉसवरती आपण 22 पॉईंटचं टार्गेट घेतोय, 4 पॉईंटच्या स्टॉप लॉसवरती. आपल्याला काही घाई नाही आहे, आपलं सर्व ॲनालिसिस ओके आहे आणि आपण ॲनालिसिसवरती आपण टिकून आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. मार्केटवरती जाणार आहे, आपलं टार्गेट देणार आहे. तर आपण फक्त बघत राहायचं, वेट अँड वॉच, कारण आपण ऑलरेडी ट्रेड घेतलेला आहे ना. तर ट्रेड घेतलेला आहे तर मग याच्यामध्ये आपण आता कॅल्क्युलेशन किंवा मग ॲनालिसिस करायला जायचं नाही, कारण आपण जेवढं जास्त ॲनालिसिस करू याच्यामध्ये तेवढं आपल्याला फिअर यायला लागेल की आल्याला प्रॉफिट बुक करूया, आल्याला प्रॉफिट बुक करूया, असं आपल्या माइंडमध्ये एक सायकोलॉजी आपली चालू होईल की बाबा प्रॉफिट आहे तर बुक केलेलं पाहिजे, प्रॉफिट आहे तर बुक केलं पाहिजे, असं आपल्याला होईल. पण आपल्याला असं करायचं नाही, कारण आपलं टार्गेट डिफाईंड आहे. ठीक आहे, आपला स्टॉप लॉस गेलेला आहे या ठिकाणी 675 रुपयाचा स्टॉप लॉस गेलेला आहे. आणि हा पहिला जो ट्रेड होता 70 रुपयाचा ते चुकून लागला होता म्हणून मी कट केलं लगेच, परत मिस्टेक होती त्याच्यामध्ये म्हणून मी ते लगेच कट केला, तर त्याच्यात 176 रुपयाचा लॉस आहे.